दोन हजार दहा साली T twenty world कपवरती नाव कोरणाऱ्या इंग्लंड संघाने दोन सामन्यामध्ये दुसरा विजय मिळवून आपली प्रगतीची वाटचाल ही उत्तम प्रकारे चालू ठेवलेली आहे. तसं बघायला गेलं तर इंग्लंड विरुद्ध बांगलादेश या सामन्यामध्ये खूप रंगत येईल असं कधीच वाटलं नाही. बांगलादेश संघ असा आहे की जो नेहमी काहीसा रडत असतो. आम्हाला खूप संधी मिळाली तर आमचा खेळ अजून सुधारेल असं ते गेले दहा पंधरा वर्षे बोलतायत. एकदा म्हणजे खरंच दोन हजार सात साली एकदा त्यांनी भारतीय संघाला दणका दिला आणि त्याच्यानंतर त्यांना असं वाटतं की आपली टीम चांगली आहे आणि आपल्या टीमवरती अन्याय होतो, कारण त्यांना जास्त क्रिकेट खेळायला मिळत. अर्थात बांगलादेश संघामध्ये सुद्धा काही खेळाडू चांगले आहेत, माझं नाही असं अजिबात म्हणणं नाही, कारण त्या संघामध्ये त्या तीन चार खेळाडूंवरती सगळं असतं. बाकीचे खेळाडू हे अक्षरशः हजेरी लावतात आणि तंबूत परततात. इंग्लंड संघाविरुद्ध सामना खेळत असताना सुद्धा तसंच बघायला मिळालं. पहिली Batting करायची संधी खरं तर बांगलादेशला मिळाली होती आणि त्यांनी ती म्हणावी तशी साधली नाही. एका पाठोपाठ एक त्यांचे चांगले बॅट्समन आऊट होत गेले. मुशफिकुर रहीमनी त्यातल्या त्यात थोडासा प्रयत्न केला, परंतु शकीब आहे किंवा महमदुल्ला आहे यांनी फार काही चमक दाखवली नाही. त्यामुळे इंग्लंड संघाला भीती वाटेल असा धावफलक त्यांना उभारताच आला नाही. इंग्लंड संघाच्या फलंदाजांनी अक्षरशः या अपेक्षित धावांचा तुफान वेगाने पाठलाग केला आणि सामना संपवून टाकला. त्यामुळे या गटामध्ये ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंड हे दोन संघ आत्ताच्या घडीला तरी तगडे वाटत आहेत. त्यामुळे या दोन संघातला सामना जोपर्यंत होत नाही तोपर्यंत या स्पर्धेला खरी रंगत येणार नाही. ही झाली त्या गटाची कहाणी. परंतु अखेर परत हिंडून फिरून परत आपल्याला भारतीय संघाकडेच यायला लागतं, कारण भारतीय संघाचा सराव हा दोन दिवसानंतर चालू झालेला आहे. मी आत्ता हा व्हिडिओ रेकॉर्ड करत असताना भारतीय संघ आत्ता सराव करताय. तुम्ही म्हणाल मग Lele तुम्ही इथं काय करताय, सराव का नाही तुम्ही कव्हर करायला गेला? परंतु पॅन्डेमिकमध्ये हे नियम इतके छळ करतायत पत्रकारांचा की बोलायची सोय नाही. आम्हाला फक्त सामन्याच्या आदल्या दिवशी सरावाचा चित्रीकरण हे करता येणार आहे, त्याच्या अगोदर आम्हाला सराव बघायला सुद्धा परवानगी नाही आहे. आणि ही गोष्ट मला वाटतं भारतीय खेळाडूंच्या पथ्यावरच पडली आहे, कारण त्यांना असं वाटतं की मीडिया हे आपल्याला सपोर्ट करत नाही, ते आपले विरोधक आहेत. आणि हा ठाम समज जो आहे तो माझ्या मते गैरसमज आहे, कारण भारतीय मीडिया काही इंडियन टीमच्या विरुद्ध नक्कीच नाही आहे. मुख्य मुद्दा आहे की पहिल्या सामन्यामध्ये जे काही झालं त्याचा उहापोह आता व्हायला लागलेला आहे.
T20 सामन्यामध्ये एका बॉलरला त्या दिवशी जर त्याची लय नसली तर मार पडतोय आपल्याला बघायला मिळालं. पहिल्या सामन्यामध्ये भुवनेश्वर कुमारलाही धावांचा मार पडला, त्याबरोबर मोहम्मद शमीला सुद्धा पडला. जर असं झालं तर तुम्हाला बॅकअप म्हणून सहावा गोलंदाज हवा. अनफॉर्च्युनेटली भारतीय संघामध्ये पहिल्या सामन्यामध्ये खेळलेल्यामध्ये सहावा गोलंदाज नव्हता. हार्दिक पंड्याला बॉलिंग करता येत नव्हती, त्यातनंही त्या सामन्यामध्ये त्याच्या खांद्याला दुखापत झाली आणि तो फिल्डिंगला सुद्धा आला नाही. त्यामुळे त्याचा फरक हा धावफलकावरती पडलेला आपल्याला दिसला, कारण समोरच्या टीमनी एकही गडी न गमावता दीडशे धावांचा पाठलाग अगदी सहज केला. दुसरा सामना हा न्यूझीलंड विरुद्ध असणारे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. या सामन्यामध्ये ही चूक करून चालणार नाही असं जाणकारांचं म्हणणं आहे. सहावा गोलंदाज बदली गोलंदाज म्हणून पाहिजे, त्याची मदत लागू शकते, त्याची गरज लागू शकते. त्यामुळे शार्दूल ठाकूरला खेळावं असं बऱ्याचशा जणांचं म्हणणं आहे. शार्दूल ठाकूर हा नुसताच चांगला बॉलर नाही आहे, तो वेळप्रसंगी तो चांगली Batting ही करू शकतो. हे त्यांनी चेन्नई सुपर किंग तर सोडा, भारतीय संघासाठी सुद्धा करून दाखवलेलं आहे आणि ते सुद्धा दडपणाखाली त्यांनी चांगली Batting करून दाखवलेली आहे. याचा विचार करता शार्दूल ठाकूरला ज संघात जागा मिळावी असं जाणकारांचं म्हणणं आहे आणि माझाही त्याला अगदी पाठिंबा आहे. त्यामुळे बघूया संघ व्यवस्थापन काय निर्णय घेत आहे, बघूया Virat Kohli च्या मनात काय आहे, का तो तोच हट्ट चालू ठेवतोय की तुम्ही हार्दिक पंड्याला नाही म्हणतात, आता तर मी हार्दिक पंड्याला खेळणारच. मला वाटतं हा हट्ट त्यांनी सोडला पाहिजे. संघाचा विचार करून शार्दूल ठाकूरला संधी द्यायचा विचार त्यांनी केला पाहिजे. याला अजून थोडीशी वेळ आहे, परंतु सामना इतका महत्त्वाचा आहे की सगळ्यांच्या डोक्यामध्ये हे प्रश्न चांगलेच रेंगाळायला लागलेले आहेत. एकीकडे पाकिस्तान संघ दोन विजयानंतर आरामात बसलेला आहे, तर दुसरीकडे भारत आणि न्यूझीलंडचा संघ हा एकमेकांविरुद्धच्या सामन्याचा विचार आत्तापासूनच करायला लागलेला आहे. तुमचं मत काय मला जरूर कळवा. सहाव्या बॉलरची गरज आहे की नाही हे मला वाटतं, तुम्हाला काय वाटतं तुम्ही जरूर तुमचं मत नोंदवा. मला वाटतं आजच्या सामन्यामध्ये इंग्लंड विरुद्ध बांगलादेश सामन्यामध्ये टायल मिल्स जो होता तो सामन्याचा मानकरी होता आणि त्यांनी सामना फिरवला असं वाटतं. त्याचबरोबर टर्निंग पॉईंट जर का म्हणलं तर धावसंख्येचा पाठलाग करत असताना बटलरनी जी झकास सुरुवात करून दिली तो मला वाटतं टर्निंग पॉईंट होता. या दोन्ही गोष्टी माझ्या मताच्या आहेत. तुमचं मत नोंदवायला अजिबात विसरू नका. त्याच्याकरता माझा यूट्यूब चॅनल, माझं फेसबुक पेज जरूर सबस्क्राईब करा. भेटू परत उद्या क्रिकेटच्या डिस्कशनमध्ये. Bye bye.